नमस्कार, मी मानसी वाघ khandeshrecipiमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी रेसिपी बनवली आहे ते म्हणजे खानदेशी प्रकारचं लोणचं. अगदी वर्षभर टिकणारं आपलं हे लोणचं आहे. तर आणि या रेसिपीमध्ये मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या पण आपण फॉलो करायचे आहेत आणि आपलं लोणचं आहे ते वर्षभर टिकतं. तर चला बघूयात आपली रेसिपी. या ठिकाणी मी 7 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या कोरड्या करून कापून घ्यायच्या आहेत. आता इकडे मी कोयता घेतला आहे, कोयत्याने त्या कैऱ्या कापते. कैरीची साईज थोडी कमी आहे म्हणून एका कैरीमध्ये मी 4 फोडी करते. तुम्ही पण तुम्हाला वाटेल त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता. कैरी कापल्यानंतर आपल्याला रात्रभर एका फॅनखाली या सगळ्या कैऱ्या पसरून द्यायच्या आहेत. खाली चादर वगैरे असेल त्याच्यावर टाकून रात्रभर त्या सुकू द्यायच्या आहेत. म्हणजे त्या कोरड्या झाल्या ना त्याच्यातलं पाणी कमी होतं आणि लोणचं आपलं वर्षभर टिकायला मदत होते. आता बघा मी फॅनखाली आता सुकवायला टाकले आहेत. सगळ्या कैऱ्या अशा मोकळ्या मोकळ्या, फोडी अशा मोकळ्या मोकळ्या करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून सगळी एक एक फोड कोरडी होईल आणि आपलं लोणचं मस्त येईल. आता बघा कैरी मस्त अशी कोरडी झालेली आहे. आता आपण खार जो म्हणतात लोणच्याचा तो खार बनवून घेऊयात. आता खारीसाठी लागणारं साहित्य मी घेतलं आहे. या ठिकाणी अर्धा किलो राई घेतलेली, पावशेरभर बडीशोप घेतली आहे आणि 150 ग्रॅम लवंग मिरे घेतले आणि 8 पाव मेथी घेतली आहे आणि सुहाना इंची एक डबी घेतलेली, लहान डबी, आणि टाटा नमक आणि पावशेरभर मी लसणाचं तिखट घेतलेलं आहे. लसूण बदबद टाकलेलं आहे, म्हणजे बदबद म्हणजे 8 पाव तरी टाकलेला असेल. लसूण जेवढा चांगला असेल तेवढं आपलं लोणचं आहे ते एकदम मस्त येणार आहे. आणि आता इथं मी काय केलेलं आहे, एक परात घेतलेली आहे. परातमध्ये एक मिठाची पिशवी, टाटा नमकची पिशवी आहे, ती पूर्ण अशी परातीमध्ये पसरवलेली आहे. आणि जी राई घेतली होती तिला मिक्सरमध्ये थोडी भरडी दळलेली आहे आणि तिला पण मिठावरती पसरवलेली आहे. आता काय करायचं आहे, आता लसणाची जी चटणी आहे ती आपल्याला एका ठिकाणी भुगलं करायचं आहे, म्हणजे पसरवायचे नाही ते पूर्ण एका ठिकाणी गोळा करायचा आहे. या प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण बडीशोप पण आहे ती पण मी भरडी दळलेली आहे, ती पण यामध्ये घालूया. आता पहिले मी इथे लवंग जिऱ्याचं जी पेस्ट केलेली आहे, म्हणजे तिला पण भरडं दळलेलं आहे, ते पण मी घेतलेलं आहे. बडीशोप मी 8 पाव घेतलेली आहे, तिला पण भरडी दळलेली आहे. आणि थोडे धणे आहेत, धणे पण मी 8 पाव घेतलेले त्याला आणि तेही भरडे दळलेले आहेत. हे सगळे जे साहित्य आहे ना ते आपल्याला थोडं जाडसरच दळायचं आहे, म्हणजे लोणचं जे आपण खार बनवतो ना तो खायला असा मस्त लागतो.
आणि मेथी धाणा पण मी ते टाकलेले आहेत, ते पण असं मस्त जाडसर दळलेलं आहेत. आणि हिंगची लहान डबी आहे, सुहाना हिंगची लहान डबी, ती पण मी या ठिकाणी पूर्ण घातलेली आहे. आता मी या ठिकाणी घालून काय केलेलं आहे, आता शेंगदाण्याचं 2 किलो तेल घेतलेलं होतं. शेंगदाण्याचं 2 किलो तेल आपल्याला कडक असं तापवायचं आहे. आता कडक असं झालं तर कसं चेक करायचं, त्यामध्ये लवंगचे दाणे, मिरे आणि मेथी दाणा टाकायचा. टाकतंच ते वर आलं की समजायचं की आपलं जे तेल आहे, तेलाचं टेम्परेचर आहे ते अगदी व्यवस्थित आहे. मग काय करायचं, आता त्याला फोडणी द्यायची आपल्याला, म्हणून जे आपण हे साहित्य टाकलेलं आहे त्याच्यावर एक एक चमच्याने आपल्याला तेल टाकायचं आहे. म्हणजे जेणेकरून आधी चटणीवर टाकायचं नाही, जेणेकरून ते तेल तापलेलं आहे ना, जेणेकरून आपली चटणी ना ती जळणार नाही. आणि हे तेल टाकताच आहे ना मसाल्यांचा जो खमंग वास आहे ना तो असा घरभर पसरतो. आणि यासाठी मी शेंगदाणा तेल घेतलं आहे. शेंगदाणा तेलाने जे आपलं लोणचं आहे ना ते एकदम मस्त वास पण येतो आणि खायला पण छान लागतं ते लोणचं. आता मी सगळं तेल एक एक ह्या मसाल्यांवर टाकून घेते. मसाल्यांवर तेल टाकताच आहे ना घरभर वास असा मस्त सुगंधित पसरतोय, म्हणजे बाहेर पण कळते की लोणचं तयार होतंय असं. आता एक एक याच्यावर सगळीकडे मी तेल टाकून घेते, म्हणजे आपला जो तडका आहे ना तो सगळ्याला बसायला पाहिजे. सगळ्यात जे मसाले आपण घातलेत ना त्याला बसायला हवा. आता खाली राई पण पसरवलेली होती, त्याला पण आपण तेल टाकून घेऊयात. तर चटणीवर नंतरून टाकते. सगळीकडे आपल्याला मस्त ते गरम झालेलं तेल आहे ते टाकायचं आहे. मस्त या प्रकारे मी आता सगळीकडे तेल टाकून घेते. बघा मस्त तडका बसतोय, कारण तेल टाकताच मस्त ते असं उडतंय. आणि लोणच्यासाठी शक्यतो शेंगदाणा तेलच वापरा. आपण सोयाबीनचं किंवा सनफ्लावरचं तेल वापरलं ना तुम्ही वापरू शकतात, पण शेंगदाण्याच्या तेलाने ना मस्त अशी चव येते. आता या खार जो म्हणतात ते लोणच्याचा तो तयार झालेला आहे. आता सगळी आपण मिक्स करून घेऊया त्याला. मी 7 किलोचं प्रमाण घेतलं होतं कैरींचं, त्यासाठी मी 1 किलो मिठाची पिशवी घेतली आणि वरून 3 मुठा अजून मिठाच्या घातल्या होत्या. आणि अर्धा किलो राई घेतली होती, तिला पण मी भरडी दळलेली होती. आणि 150 ग्रॅम लवंग मिरे दोघं घेतले होते आणि 8 पाव बडीशोप घेतलेली होती. आता तेल उरलेलं आहे. आता सगळीकडे आपण खार मिक्स करून सगळीकडे जे तेलाचा जो तडका आहे तो सगळीकडे बसायला हवा, म्हणून एका चमच्याने आपण हे चाळून मग परत तेल टाकूयात. तेल आपलं जेवढं जास्त असेल लोणच्यामध्ये तेवढं लोणचं आपलं वर्षभर टिकतं.
मस्त असं एकत्रित करून घ्यायचा आहे तो खार. बघा मस्त खार असा एकत्रित झाला आहे, तेल असं मस्त वरती असं झेपतंय. आता मी सुरुवातीला इथं 2 किलो तेल वापरलेलं आहे ना, तर सुरुवातीला मी आधी 1च किलो टाकलेली आहे पिशवी, नंतरून 1 किलो टाकणार आहे. आता आपल्याला हळद घालायची आहे. हळद हे जो खार आहे ना तो थंड झाल्यानंतर टाकायचा आहे. हळद जर गरम तेलामध्ये टाकली तर ती काळी पडते आणि लोणचं पण आपलं काळंच दिसेल. आता खार मी थंड करायला ठेवलेला आहे. खार आपल्याला रात्रभर थंड करायला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या कैरींमध्ये ज्या कापलेल्या फोडी आहेत, कैरींच्या फोडी त्यामध्ये आपल्याला खार मिक्स करून बरणीत भरायचं आहे. आणि बरणी पण आपल्याला स्वच्छ धुवून ती कोरडी करायची, जेणेकरून बरणीला कुठल्याही पाण्याचा थेंब नसेल बरणीमध्ये. आणि पाण्यापासून लोणच्याला दूर ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं लोणचं आहे ना ते खराब नाही होणार. कारण पाण्याचा एकही थेंब गेला ना तर लोणचं आपलं म्हणजे खराब होईल, सत्यानाश होईल लोणच्याचा. आणि मस्त आता एका हाताने आपल्याला लोणचं मिक्स करून घ्यायचं ते खारमध्ये, जेणेकरून सगळ्या फोडींना ते आपला खार लागेल. या प्रकारे आता मिक्स झालेलं आहे. या ठिकाणी मी आता बरणी घेतलेली प्लास्टिकची बरणी. आता प्लास्टिकच्या बरणीमध्ये मग तिला मस्त स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकून आता हे लोणचं यामध्ये भरून घेते आणि पाण्यापासून आपल्याला लांब ठेवायचं लोणचं. आता इकडे मी काय केलेलं आहे, लसणाचे ज्या फोतरे होते ते फोतरे मी जाळलेले आहेत, त्यामध्ये थोडा हिंग घालायचा आहे. हिंग घालून जी आपली चिनी मातीची बरणी असते, चिनी मातीची बरणी, त्यामध्ये ती उलटी मारायची आहे आणि तिला लसणाचा आणि हिंगाचा वाफ द्यायची आहे. आता थोडं हिंग मी यामध्ये घालते आणि हिंगाचा असा वास घरभर पसरला ना तेव्हा ती बरणी आहे ती आपल्याला उलटी घालायची आहे. चिनी मातीची छोटीशी बरणी माझ्याकडे, मोठी नाही आहे. आता ही बरणी मी या ठिकाणी घेतली आहे आणि ती यावर उलटी मारते, म्हणजे तो हिंगाचा आणि त्याचा वास आहे ना ते बरणीमध्ये जाईल. आता बघा मी बरणीमध्ये लोणचं भरून घेतलं आहे, मस्त असं तेल झेपतंय. तेल जेवढं चांगलं असेल ना आपल्या लोणच्याला तेवढं लोणचं आपलं टिकेल आणि छान लागेल खायला. बघा मस्त असं कैऱ्या झेपतायत, मस्त असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.